मराठा समाज सांगली जिल्हा व सांगली जिल्हा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आपणास विनंती करत आहोत की गरजवंत मराठ्यांच्या 50%च्या आतून OBC प्रवर्गातून आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील गेले 13 महिने आंदोलन करत आहेत. आतापर्यंत मनोजदादा जरांगे पाटलांनी 6 वेळा आमरण उपोषण केले आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांची खालावत चाललेली तब्येत परिस्थिती पाहता व त्यांच्या आरोग्याचा विचार करता त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. आपण अखंड मराठा समाजाची परीक्षा न पाहता आपण स्वतः पुढाकार घेऊन खालील मागण्या त्वरित मान्य कराव्यात. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी. हैदराबाद गॅझेट लागू करावे. सातारा गॅझेट लागू करावे. बॉम्बे गव्हर्नमेंट गॅझेट लागू करावे. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधवांवर झालेले गुन्हे सरसकट मागे घेण्यात यावेत. कुणबी नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र द्यावे. शिंदे समितीने नोंदी शोधण्याचे काम गतीने सुरू करावे. EWSसह SEBC किंवा कुणबी OBC हा पर्याय तात्काळ अंमलात आणावा. मराठा आणि कुणबी एकच असल्याचा अध्यादेश शासनाने काढावा. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सरकार म्हणून पुढाकार घ्यावा आणि विशेष अधिवेशन बोलवून मागण्या मान्य कराव्यात. विशेष अधिवेशन लाईव्ह करण्यात यावे, जेणेकरून विरोधी पक्षांची भूमिका अखंड मराठा समाजाला कळेल आणि मराठा आरक्षणाच्या विषयाचे राजकारण कोण करत आहे हे महाराष्ट्राला कळेल. आपण वरील विषय मार्गी लावले तर अखंड मराठा समाज तुमचे ऋण कधी विसरणार नाही. आपण तिघांनी पुढाकार घेतला तर हे टिकणारे 50%च्या आतून OBC प्रवर्गातून आरक्षण मराठा समाजाला मिळू शकते. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसून 4 दिवस झाले तरी सरकारने काहीही हालचाली सुरू केलेल्या दिसून येत नाहीत. तरी शासन म्हणून आपण त्वरित विशेष अधिवेशन बोलावे. त्यांच्या तब्येतीचा विचार करता त्यांना उपोषणापासून फक्त सरकार मागण्या मान्य करून थांबवू शकते. संभाजी ब्रिगेड सांगली जिल्हा आपणास कळकळीची विनंती करत आहे की मागण्या आणि आरक्षण देऊन आपण हा प्रश्न कायमस्वरूपीचा निकालात काढावा. अन्यथा राष्ट्रीय महामार्ग रोको, रेल्वे रोको, सत्तेतल्या आणि विरोधी पक्षातील सरसकट नेत्यांना गावबंदी, नेत्यांना घेराव, शासकीय कार्यालयातील कामबंद आंदोलन, मराठा समाजातील मुले शाळा कॉलेजवरती बहिष्कार टाकतील. तसेच मंत्रालयावर घंटानाद पायी यात्रा काढण्यात येणार आहे व जोपर्यंत आरक्षणाची दखल घेण्यात येत नाही तोपर्यंत मंत्रालयाला घेराव आणि कामबंद आंदोलन करण्यात येईल. यावेळी संभाजी ब्रिगेड अध्यक्ष युवराज शिंदे, बाळासाहेब पाटील, डॉक्टर संजय पाटील, देवजी साळुंखे, शिवाजी जाधव, अनिल सावंत, सुनील चव्हाण, तानाजी चव्हाण, प्रकाश पाटील, अशोकभाऊ पाटील, रोहित पाटील, सतीश पाटील, प्रकाश पाटील, संजय पाटील, जालिंदर फारणे, विनायक शिंदे, शंकर शिंदे, बाजीराव पायमल, संभाजीराव जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. हे बातमी संकलन नोमेडिक ट्राईब्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. नोमेडिक ट्राईब्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.